Ladki Bahin योजनेला राज्यातील महिला वर्गाचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. जवळजवळ एक कोटीपेक्षा जास्त बहिणींच्या बँक खात्यात दोन महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये जमा झाले आहेत. मात्र महाविकास आघाडीला हे पाहवत नाहीये. त्यामुळे राज्यात जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ते देवेंद्र फडणवीसांच्या काळात सुरू केलेल्या इतर योजनांबरोबरच ladki bahin yojana देखील बंद करतील. ज्याप्रमाणे महाविकास आघाडी सरकारने आणीबाणीत तुरुंगवास भोगलेल्या आंदोलकांना पेन्शन देण्याची योजना बंद केली, त्याबरोबरच जलयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळे, पीक विमा, बळीराजा चेतना योजना यासारख्या शेतकरी हिताच्या योजना देखील बंद केल्या. म्हणूनच माता भगिनींनी आता सावध होण्याची गरज आहे, कारण जर महाविकास आघाडी नावाचे हे सावत्र भाऊ पुन्हा सत्तेत आले तर केवळ देवेंद्र फडणवीसांबद्दल असलेल्या आकसापोटी ते पुन्हा जनहिताच्या या सर्व योजना बंद करतील.
मस्त वाटतं, एकदम आनंद होतोय.
आनंद झाला पैसे भेटल्याबद्दल. मुलांच्या शिक्षणासाठी कामात येतील.
कदाचित चांगल्या योजना बंद करणं हाच त्यांच्या सत्तेवर येण्याचा मुख्य हेतू आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या सुखदुःखाशी त्यांना काहीच घेणं देणं नाहीये, हे लक्षात ठेवा.
मित्र सखा तू माझा लाडाचा सोबती.